शाहरुख रहीम शाहरुखचं वडील मी माझं नाव रहीम हसन शेख माझ्या मा मुलाचं नाव शाहरुख रहीमशेख घटना घडली होती कधीपासून ती तीन महिन्यापासून ते हो, फरार होता तीन महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे तिच्यावर बांबुनी बांबुनी मारामारी झाली तिच्यात ही तीन महिन्यापासून तिला हो, निस्त पळवतेत तीन महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एक आठ दहा बारा दिवस झाला आला असेल तर तिथं येऊन तिथं इन्काउंटर केला तिने आणि तिच्या ती अगोदर तीन महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवलदार तिनं गाडी उचलून नेली तिची माझ्या पोलाची आणि मला इकडे तू मला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही गाडी चोरीची आहे तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो माझ्या मुलाला मी मी घेऊन गेलो तर त्यावेळेस तिनं एक तिला दहा पंधरा पट्टे मारले मला तुला मी पट्टी घ्यायसाठी बोलवत होतो तू का आला नाही तो गुन्हेगार आहे ठीक आहे नॉर्मल गुन्हेगार आहे मी नाही म्हणत नाही आहे पण आत्ता तो गुन्ह्या सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय डिपार्टमेंटच बिघडवती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागलं ला होतं पोलिसांचं असं म्हणणं त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी फायरिंग केली आता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहित नाही मी पुण्याला राहतोय मी पुण्यावरून आत्ता आलोय तिची बायको होती इथं तर त्या बायकोला माहीत आहे तुमचं काय म्हणणं आहे पोलिसांना असं काही पोलिस फक्त पैसे खायसाठी सगळं का हिंचं काम चालू आहे हिनला हे जे या केसमध्ये आहे ना कमीत कमी नी एक करोडभर रुपये छापलेत तिथून ही ते टेपूपाटांची वारात काढली हि जी वारात काढ जी वरात काढ ही काय करते जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला मुद्दा मी हे उसकावनी करतात हे टिपू टेपूपाटांना वगैरे बी वगच वारात काढली तिथं म्हणजे तो मी करायचं त्यांच्यावर मोका लावला ही तिच्यात माझ्या मुलाचं बी नाव टाकलं होता नाही पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला आहे तिचं जामीन मधून आलेला होता हे आता जबरदस्तीचा मोकाही सुद्धा हो टाकले बांबून मारामारी केली म्हणजे तिच्यात एकटाही होता दोघं होती दोघं होती तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत तर हे जबरदस्तीचं सगळं केलंय आणि सगळं सगळे कुठल्या बी लोकाला ओढवायचं आणि एकमेकाला जोडवून सगळ्यावर मोकास जोडून टाकते ते काय मागणी माझी मागणी एवढीच आहे की कांबळे हवालदार आणि पाटील पी आय ही सगळ्या त्या स्टॉपला सस्पेंड करावं हे काळेपट पोलीस स्टेशन प्रेस द बेल आयकन नेव अ मिसन अप